मी जितेंद्र लक्ष्मण चव्हाण राणा रामपूर तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी मी आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करतो आणि जी काय माझी उबाडा पक्षामधून हकालपट्टी करण्याचा निर्णय झाला त्या संदर्भात माझी व्यथा म्हणा माझे मा विचार म्हणा हे माझे मत मांडण्यासाठी मी आपल्याला सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे मुख्य म्हणजे त्या बातमीमध्ये पक्षविरोधी कारवाई मी केल्या म्हणून माझी हकालपट्टी करण्यात आली पक्षविरोधी कारवाई काम म्हणजे काय असतं मी कधी यांच्याला कुठले पुरावे आहेत का मी पक्षविरोधी काम केलं आहे आता निवडणुका झाल्या जिल्हा परिषद झाली सॉरी खासदारकी झाली आमदारकी झाली तिथे कुठे मी विरोधी काम केलं आहे का आणि जर तुम्हाला हे कारण ठेवून तर तुम्ही माझी हकालपट्टी केली तर वारंवार तुमच्याशी माझा संपर्क येत होता मग त्यावेळेला बा मला का विचारण्यात आलं तू काय चाललंय तुझं गो काय त्या विचारला पाहिजे होत ना बातमी ही दिलेली आहे ती वळून नक्की आहेत ती रात्री उशीरा बातमी दिलेली आहे आणि प्रामुख्याने त्याच्यामध्ये तो, नी नी तो ते ते एक मुद्दा आहे की बातकर गावच्या प्रमुख कार्यकर्ते कार्यकर्त्यांचा विरोध असूनही मी एक सहकारी म्हणून तालुका प्रमुख पद दिलं मला याचा थोडं खुलासा करायचा आहे जे बहात्तर गावातील प्रमुख असतील कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील ह्यांना एक माझं नंबरतेची विनंती आहे की आपण आपल्या आईवडिलांची शपथ घ्यावी आणि सांगावं आपल्या पक्ष नेतृत्वाने आपणाजवळ व पपे चव्हाणला तालुका प्रमुख करायचं कधी चर्चा केली होती का मला स्वतःला माहिती नव्हतं मी कधीही पक्षाकडे मागणी केली नव्हती की मला तालुका प्रमुख करा म्हणून ज्या मा दिवशी माझी सामन्यामध्ये निवड झाली त्याविषयी मला कर, सकाळी कळलं मग हे बहतर गावच्या कार्यकर्ते चर्चा करून तरी विरोध होता तरी पण मी दिलं तर बात्तर गावच्या कार्यकर्त्यांनी हे सांगावं की आपण चर्चा झाली होती का आपल्या आई वडिलांचं स्मरण करून त्यांनी सांगावं चर्चा केली होती आमच्या बात्तरगावच्या कार्यकर्त्यां हो जवळ तरी पण मला दिलं असा अशा बातमीमध्ये उल्लेख आहे मी तालुका प्रमुख झाल्यानंतर काही ठराविक आमच्या विभागातील ठराविक सगळे म्हणत नाही ठराविक तीन चार जणांनी ग्रुपबाजी करून कार्यकर्त्या सम्रावून आणून त्यानंतर माझी मादू, तक्रार केली होती त्यांचं मत असं होतं की आम्हाला विचारलं नाही मग ह्याच्यात जो उल्लेख आहे की सगळ्या कार्यकर्त्यांना विचारून तरी कार्यकर्त्यांचा विरोध होता तरी पण मी याला कार्यक्रम केलं सत्य काय सत्य आहे की असत्य आहे हे बातम्या कार्यकर्त्यांनी सांगावं एवढ्या म्हणजे या वरिष्ठ एवढ्या याच्यात मला काही खरंच मला माहिती नाही की बाबा हे अधिकार कुणाला आहेत किंवा काय आहेत जर हकालपट्टी माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझं ज्ञान थोडं कमी असेल ते मला जर समज हकालपट्टीचं पत्र जर वरती गेला असेल फॅक्स मी किंवा नाही त्यात उल्लेख केलेला आहे आम्ही पक्षप्रमुख उद्धव साहेबांना कळवलंय तर त्याची एक प्रत तरी मला पाहिजे होती किंवा मीडियाला द्यायला पाहिजे होती उद्धव साहेबांना आम्ही विचारून केलं असा उल्लेखाच्या बातम्या मग ते नक्की तुम्ही रात्रीला फॅक्स करणार ना मग ते फॅक्सची प्रत आहे का तुम्ही तुम्ही त्याच्यात असं की तुम्ही हत्ता पक्षविरोधी काम केल्यात किंवा कारवाई केल्यात म्हणून तुमची हकालपट्टी झाली तुम्ही जर पक्षविरोधी काम केले असेल तर तुम्हाला त्याची काही कल्पना केली होती का आधी चुकता अनुभव होते एकाही शब्दानी नाही एक दिवस आधी रामपूर जिल्हा बसवटाची उमेदवार डिक्लेअर करायची बैठक घेतली त्या बैठकीला होतो वाघर मतदारसंघातले ते सहा काळातील सहा येतात हे जिल्हा परिषद गट त्यांची पाच दिवसापूर्वी बैठक झाली या सर्व बैठकीला संध्याकाळी खेळडीची सगळी तीच पण सकाळच्या पाचवी संध्याकाळी हजर होतो त्यांनी जो काही निर्णय घेतला आहे का दुसरी गोष्ट पक्षाचं कारवाई काय काही नेमकं घेतात तुम्हाला काय चुकीचं आहे ना आता हे चुकीचं मी ते लहान कार्य आहे हे चुकीचं ज्ञान अन्न जनता आहे ते ठरवतील सांगतो कुठली चर्चा न करता छान निशा न करता तर तुम्ही अशी काय अचानक कारवाई करत असाल आणि दुःख एवढंच होतं पस्तीस ते पस्तीस वर्षाचा जवळचा सहकारी आणि तुम्ही सही चर्चा करायची होती त्यानंतर माझ्यावर कारवाई करायची होती तुम्हाला काय वाटतं नेमकं काय कारण असेल कुणी केलं असेल हे सगळं तुमच्या विरोधात षडयंत्र कोणी षडयंत्र राहणारे पक्षामध्ये सांगू शकत नाही आता म्हणताय की मी गेले पस्तीस वर्ष की त्यांच्यासाठी स्वतःवर तगडी घेतली आहे हे आम्ही त्याचे साक्षीदार सगळं आम्हाला माहिती आहे मग तुम्ही एवढं म्हणताय मग हे कुणी केलं असेल नेमकं यामध्ये भास्क्या शेट असेल त्याचे कोण पदाधिकारी असतील सहकारी असतील काहीतरी तुमच्याकडे शेवटला सर्व नेते आहेत बरोबर त्यांना कोणीतरी काहीतरी माझ्याबद्दल खोटी माहिती अपुरवत असणार त्याशिवाय घडली नाही कारण की माझ्याबद्दल खोटी माहिती स्पष्ट सांगतो जवळजवळ आठ नऊ महिने चालू आहे आठ नऊ महिने माझ्याबद्दल आठ नऊ महिने तुमच्याविषयी जर गैरसमज निर्माण केला जात होता ते तुम्हाला जर आठ नऊ महिने तुम्हाला माहीत होत तर तुम्हाला त्यांच्याकडून किंवा तुमच्याकडून तुम्ही काय संवाद करायचा प्रयत्न नाही ना पण पर... तिथपर्यंत कधी माझ्या जो त्यांनी याबाबतीत चर्चा केली नाही बाबा काय तू कुठे जातोस काय किंवा काय काय किंवा काय किंवा काय चाललंय काहीच नाही सगळं चालू होतं म्हणजे भास्कर शेटनी हे केलं नसावं त्यांना कोणीतरी भरवले असं तुम्हाला वाटतं आता ते काय मीच सांगू घटना आहे ना तुम्ही पालकमध्ये उद्या सामन्या एक लक्षात ठेवा कोणी कुठे वैयक्तिक याच्यासाठी कोणी कुठे कामासाठी मी ऐकून घ्या कोणी कुठे जाऊ शकतो आजकाल प्रत्येक राजकीय माणूस आपल्या बाबा विकास काम असेल किंवा आपल्या मतदारसांकडे काम असेल जातात ना था था। आता हे मी सांगायला नको न्यायात आहे सगळ्यांना आता एक लक्षात ठेवा की कुठे आता माझ्या सगळ्याकडे संबंध चांगले आहेत सगळ्या पक्षाने संबंध चांगले आहेत लक्षात ठेवा म्हणून हा अर्थ होत नाही ना मग तुम्ही एक मिटलं तुम्ही कारवाई ह्याच्या आधी आमच्या विभागातले बात्तर गावातले शिवसेनेचे पदाधिकारी सोडून गेले मग त्यांच्यावर कारवाई का केली नाही ते सोडून तो गेले त्यांनी प्रवेश केला नाव कोणाचे घेत नाही मग त्यांच्यावर त्यांच्यावर कारवाई का झाली नाही ते सुद्धा सेनेचे पदाधिकारी होते ना लोकप्रतिनिधी होते ना मग त्यांच्यावर कारवाई का केली नाही लोकसभेला विरोधी काम केलं आज तिथपर्यंत गेला होता लोकसभेला त्यांची आमदारकीला विरोधी काम केलं तरी पण त्यांच्यावर कारवाई नाही माझ्यावर कारवाई काय कारवाई झाली तुम्ही जे नेतृत्व आहे नेते आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही जाणार का तुमच्या तुमच्यावर हे सांगणार का की तुमची वेगळीच आहे आता हकालपट्टी झाली तर थांबला हकालपट्टी झाली विषय थांबला ना तुम्ही विचारलं पाहिजे का केली नाही नाही हकालपुटे झाले विषय थांबला कुठल्या तोंडाने मी हे करणार हकुळूनच टाकलं ना दरवाजा बंद करून टाकले ना माझी नाव राजकीय भूमिका मी साधक बाधक संपूर्ण माझे जे सहकारी असतील ग्रामस्थ असतील चिंतक असतील माझी सहचारणी असेल सगळं शांत लोकांनी विचार करून काय करायचं काय नाही माझा ग्रामदेवत आहे केदार वर्धन त्यांना स्मरून बघूया काय होत ते याचा काय तुमचं पुढचं आता काही विचार तुम्ही केलेला नाही काय अजून विचार काही केलेलाच नाही शेवटला हा मला मोठा धक्काच आहे माझ्यासारख्या जर कार्यकर्त्याची एका मिनिटाची हकालपट्टी होत असेल तर सामान्य कार्यकर्त्यांचं काय ते परत रिपीट करा मी घालणारा कार्यकर्ता नाही एक मिनिट मी घालणारा कार्यकर्ता नाही ऐका ऐका मी रडणारा कार्यकर्ता नाही मी रडणारा कार्यकर्ताय मी कुणाला आरोप करत नाहीये पण एक तिथं मनाला दुःख होत आहे आम्हाला जो संसार आहे आम्हाला मुलोबा आहे जीवन लागतं मग माझ्या ज्या कार्यकर्ते जेव्हा जाता असेल तर सामान्य कार्यकर्त्यांची काय जाता पुढील भावी पिढीतील जे कार्यकर्ते आहेत त्यांचं पुढे असं होणार आहे का भास्कर जाधवांचे जवळचे एकदम तुम्ही कट्टर समर्थक म्हणून ओळखला जात आणि यापूर्वी अनेक कट्टर समर्थक भास्कर जाधवांपासून अशा पद्धतीने तर या, या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचंय हो आता मी आता एवढा जवळचा कसं समर्थक तुम्ही सांगताय मला एका शेकंद मला माझी आकारपुट्टी केली काय सांगणार तुम्ही आता कुणाचं मांडणार तुम्हीच सांगा ना कधी पण आता ह्या तुमच्या ज्या काही केसेस वगैरे चालू आहेत तुम्ही आमच्यावर घेतलेल्या त्याचे काही केसेस वगैरे चालू आहेत ता ते तुम्हाला आता मदत कशी मिळेल शेवटला बघा केसे मी केसेस चालूच होत्या आम्ही केसेसला हजर राहतो होतो लक्षात ठेवा साहेब राष्ट्रवादी मोदी होते नंतर मी सेनेमध्ये आलो तेव्हा त्या केसेस चालूच होत्या आम्ही केसेसला यायच होत आमच्या घराचा मी तर त्यांचं काही सहकार्य असायचं काय त्यांचं काही सरकारी असायचं सरकारी म्हणजे त्यांचा वकील असायचा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी काही उमेदवारी तुमची काय असायची कळवा सगळं विचार मंथन करून सगळे माझे आणि नक्की माझी भूमिका स्पष्ट करेल मी कुठंही काय करायचं ते तुम्हाला कळेलच ना बेटी गाडी ना का नाही संबंध सगळ्यांजवळ येणार नाही का बघेल ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करायला विसरू नका